नमस्कार. आता अर्णव हा ऑफिसमध्ये असतो आणि तो ईश्वरीला फोन करतो आणि पटकन काहीतरी काम आठवतो म्हणून तो फोन कट करतो. आता ईश्वरी बघते अर्णव सरांचा फोन म्हणून ईश्वरी फोन करते, तर फोन तिथे फोनजवळ लावण्या उभी असते आणि लावण्या तो फोन कट करते. ईश्वरी म्हणते अर्णव सर फोन करतात आणि आता डायरेक्ट कट करतायत, मग कशाला फोन करतात? तेव्हा आता लगेच परत ईश्वरी दोन तीनदा फोन करते आणि ती लावण्यासारखा कट करत असते. आता ईश्वरीला माहीत नसतं की लावण्या फोन कट करते. आता नंतर थोड्या वेळाने अर्णव परत येतो आणि ईश्वरीला फोन लावतो आणि विचारतो मिस इंदोर, आणि त्या तिच्याशी कामाशी बोलत असतो. ती म्हणते काय हो सर, मला एकदा फोन करता, नंतर मी एवढे फोन केले तेव्हा तुम्ही कट का करत होतात फोन? मग जर तुम्ही कामात असाल तर मला फोन तरी कशाला करता? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो तू फोन केलेलेस आणि मी कट केले कधी? तेव्हा ईश्वरी म्हणते वा वा सर, एवढ्यात आत्ता दोन मिनटापूर्वी झालेली गोष्ट तुम्ही विसरलात? अहो आत्ताच मी तुम्हाला फोन केले होते, तीन चार फोन केले, तुम्ही सारखा सारखा कट करत होतात, मला वाटलं तुम्ही कामात असाल, मग तुम्ही कामात असाल तर मला फोन कशाला करता? तेव्हा अर्णव म्हणतो नाही गं, मी फोन कटच करत नव्हतो, मी जरा बाहेर गेलो होतो इथे फोन ठेवून. तेव्हा ईश्वरी म्हणते मग मी फोन केले होते बघा तुमच्या कॉलमध्ये चेक करा. मग तो चेक करतो तर हो खरंच तिने फोन केले होते आणि ते कट केलेले होते. तो विचार करतो आता हे काम ना लावण्याचंच असेल. तो म्हणतो मी इंदोर थांब, मी तुला नंतर फोन करतो. आणि तो लावण्याला फोन फोन करून बोलावून घेतो आणि म्हणतो तू माझ्या फोनला हात लावला होतास? लावण्या म्हणते नाही. अर्णव जोरात ओरडतो खोटं बोलू नकोस लावण्या, डोंट लाय, पटकन बोल, तू माझ्या फोनला हात लावला होतास की नाही? तो ती म्हणते नाही. तेव्हा अर्णव म्हणतो लावण्या, आणि तिच्या एक थोबाडीत वाजवतो, खोटं बोलायला लाज नाही वाटत? माझा फोन इथे होता तेव्हा तूच होतीस ना इथे केबिनमध्ये? ईश्वरी मिस इंदोर मला फोन करत होती तेव्हा तूच फोन कट केलेस ना तिचे, का नाही मला फोन आणून दिलास? मला इम्पॉर्टंट तिच्याशी बोलायचं होतं. तेव्हा लगेच ती म्हणते काय रे एवढं तिच्याशी महत्त्वाचं तुला नेहमी बोलायचं असतं? ती तर जॉब सोडून गेली आहे, ती तर आता तुझी पी ए नाही आहे, मग तू का तिला सारखे सारखे फोन करतोस? तिचा आणि तुझा आता काय संबंध? तुमचा आता जो संबंध होता तो संपलेला आहे, आता तू तिला फोन करण्याची काही गरज नाही. तेव्हा अर्णव म्हणतो हे ठरवणारी, हे सांगणारी तू कोण आहेस? मी ठरवणार, मी माझ्या मनाचा राजा आहे, कोणाला फोन करायचा आणि कोणाला नाही. तुला कोणी हिंमत दिली माझ्या फोनला हात लावायची? कुणी अधिकार दिला? आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या फोनला हात लावायची? आणि फोन का कट केलास? आता तो लावण्याला खूप काही बोलत असतो. आता ऑफिसमधले सर्वजण तिकडे बघत असतात, कारण अर्णव सरांचा आवाज चढलेला आहे आणि ते लावण्याला ओरडत आहेत हे सगळ्या ऑफिसभर आता समजलेलं असतं. त्यामुळे सगळा स्टाफ येऊन बघत असतो.
आता लावण्या खाली मान घालून उभी असते. लावण्याचा नुसता जळफळाट होत असतो. लावण्या मनात म्हणते, ईश्वरी ईश्वरी ईश्वरी, ह्याच्या डोक्यात ना ईश्वरीचं भूत घुसलं आहे. हे भूत पहिले मला उतरवलं पाहिजे. काय करू मी? त्या वल्लरी मामीचा एक काही उपयोग नाही, सगळे प्लॅन फुसके असतात तिचे. आता मी काय करू असा लावण्या विचार करत असते. आता अर्णवने लावण्याची चांगली जिरवलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.